अक्कलकोट शहरात गुरुवार रोजी सकाळी आठ वाजता टू व्हीलरवर तिरंगा झेंडा लावून घोषणाबाजी करून तिरंगा रॅलीस सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये अक्कलकोट शहरातील मल्लिकार्जुन मंदिर परिसरातून रॅलीला सुरुवात झाली. रॅली एवन चौकापर्यंत काढण्यात आली होती. हर घर तिरंगा तसेच अक्कलकोट शहरात दीडशे ते दोनशे वाहने घेऊन या रॅलीला सुरुवात करण्यात आली. रॅलीमध्ये अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, तहसीलदार विनोद मगर, डीवायएसपी विलास यामावार, राजेंद्र टाकणे पोलीस निरीक्षक तसेच अक्कलकोटचे शंकर कवितके, अक्कलकोट नगरपालिकेचे मुख्य अधिकारी रमाकांत डाके व इतर मान्यवर रॅलीत सहभागी झाले होते. ही रॅली शासनाच्या परिपत्रकानुसार हर घर तिरंगा अभियानांतर्गत अक्कलकोट परिसरातून काढण्यात आली. तिरंगा शान है, देश की जान है, एक तिरंगा एक नारा, भारत माता की जयकारा, हर घर तिरंगा अभियान भारताची वाढवेल शान, देश माझा मी देशाचा, तिरंगा आमच्या अभिमानाचा, हर घर तिरंगा, लढा महान माझा तिरंगा माझी शान, वंदे मातरम, भारत माता की जय, एक नेशन एक फ्लॅग आदी घोषवाक्य देत हातात तिरंगा ध्वज आणि घोषवाक्यांचे फलक धरून संपूर्ण परिसरातून टू व्हीलरवरून तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, अक्कलकोटचे तहसीलदार विनोद मगर, अक्कलकोटचे गटविकास अधिकारी शंकर कवितके, दयानंद परिचारक, अक्कलकोट डीवायएसपी विलास यामावार, अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे काकडे, अक्कलकोट नगरपालिकेचे मुख्य अधिकारी रमाकांत डाके, आरोग्य अधिकारी नितीन शेडगे, बिराजदार पोलीस पांडुरंग पवार तसेच निलेश बागवे, पोलीस निरीक्षक पेपट रणनवरे पोपट रणवरे, धनराज कांबळे, दिलीप शिंदे, अविनाश मडिखांबे, महेश शिंदोळे, मोतीराम चव्हाण, नन्नू कोरबू, अंकुश चौगुले, रमेश पाटील, जोजन सर, नुरुद्दीन खलिफा, पोलीस कर्मचारी, नगरपालिकेचे अधिकारी सुभाष माने, राकेश बनसोडे, बालाजी पारखे, रेवण सिद्ध बोरगाव तसेच गणेश वाघमारे, काकडे, मुकेश बनसोडे, मोतीराम राठोड, अमर डोंबनी, लखन झंपले आदी अक्कलकोट येथील ग्रामस्थ व नागरिक रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.